विरोधात अविश्वास ठराव दाखल करण्यासाठी आम्ही सर्व स सोळा नगर सतरापैकी सोळा नगरसेवक आलेलो आहोत नगराध्यक्षांचा मनमानी कारभार पदाचा दुरुपयोग असे अनेक कारण आहेत की जेणेकरून एखादा निधी आला तर पन्नास टक्के स्वतः घेत आहेत आणि पन्नास टक्के सर्व नगरसेवकांना वाटून देत आहेत काही अशी त्या स्थानिक सर्व संस्थेचा पदा लाभ घेणं कायद्यांना गुन्हा आहे तरी ते त्या घनकचरा प्रकल्पासाठी जागा भाड्याने जा देऊन त्याचं भाडं त्यांनी घेतलेलं आहे आणि असे अनेक कारणं आहेत की त्यांनी सर्व स नगरसेवकांना विश्वासात न घेता मिटिंग काढणं त्यांचे विषय न घेणे असे अनेक कारणं आहेत की ते जेणेकरून ते आम्ही त्यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केलेलं आहे हे कधीपासून चालू होतं साधारण एक वर्ष झालं ते चालू होतं आम्ही त्यांना बऱ्याचदा संधी दिली पण त्यांच्यात काय सुधारणा होत नाही म्हणून नाराज सर्व नगरसेवक नाराज झाले आणि त्यांच्या आयुष्यस्थावर दाखल झा केला बनाई दिनकर पाटोय वुडूज नगरसेवक उडूज नगरपंचायतीच्या अध्यक्षा सो मनीषा रवींद्र काळे यांचं या उडूज गावासाठी निष्कुट दर्जेचं काम आहे स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी आत्तापर्यंत कामं पाहिले कोणतंही काम असेल गावाच्या विकासाचं असेल किंवा कुठल्या नगरसेवकाच्या प्रभागातला असेल तर त्यांना त्या ठिकाणी पन्नास टक्के त्यांना पाहिजे पन्नास टक्के यांना पाहिजे फक्त स्वतःचा फायदा बघायचा गावाचा विकास हो अगर ना हो हे घेणं देणं नाही आहे पण माझा कसा विकास होईल ह्या माध्यमातून त्यांनी काम केलं आणि त्यांच्यामुळं बराच गावाचा विकास खुटला गेला आणि आम्हाला आता ह्या पद्धतीचं म्हणजे वडूस गावाला असा नगराध्यक्ष पाहिजे की एक गावाचा विकास करेल वडूस गावावर ते प्रामाणिकपणे प्रत्येक आता सोळा नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत फक्त एकच नगर नगराध्यक्षच फक्त गैरहजर आहेत त्यांच्यावरचा आम्ही अविश्वास ठराव दाखल करण्यासाठी इथं सर्व नगरसेवक नगरसेवक उपस्थित आहेत वडूस गावाचा विकास व्हावा या सर्व नगरसेवकांची मनापासून इच्छा आहे तसं आजपर्यंत काम झालेलं नाही आहे म्हणून आज आम्ही सर्वजण एकत्र येऊन नगराध्यक्ष मनेश रवींद्र काळे यांच्यावरती ठराव दाखल करत आहोत नमस्कार मी मा श्रीकांत बनसोडे नगरसेविका वडूज नगर, नगर पंचायत वडूज आज आमदार साहेबांनी एवढा निधी दिला होता वडूजला पण त्या निधीचा दुरुप दुरुपयोग बरोबरच ठिकाणी झाला की निधी एवढा देऊनसुद्धा वडूदचा विकास खुंटला आहे कुठंतरी आणि वडूदचा म्हणजे कचऱ्याचा असू द्या पाण्याचा असू द्या प्रत्येक गोष्टीचा प्रश्न आता तर उन्हाळा चालू झाला आहे प्रत्येक गोष्टीचा प्रश्न माणसांना त्याला तोंड द्यायला लागतं आहे त्याच्यामुळं नगराध्यक्ष मॅडमना संधी तर बऱ्यापैकी दिली होती सगळ्या नगरसेवकांनी की बाबा थोडंसं विकास कुठंतरी झाला पाहिजे पण त्यात थोड्याशा कुठंतरी कमी पडल्या त्याच्यामुळे आम्हाला अविश्वास ठराव दाखल करायला जिल्हाधिकाऱ्यांनी भेटला आता काय म्हटलं त्यांच्याकडे निवेदन आता आपण दिलंय ते थोड्याच दिवसात सांगतील आपल्याला त्यांचा निर्णय कशा पद्धतीचे कारण होते तुम्ही त्यांच्याबद्दल विश्वास ठराव जो दिला काय काय नक्की त्यांनी काम दिरंगाई केली कामात कचऱ्याचं असू द्या पाण्याचा असू द्या सगळ्याच गोष्टीला थोडस त्या म्हणजे नगराध्यक्ष म्हणून पुरेपूर कमी पडल्या नाही आमदार साहेबांनी तसं आम्हाला निधी भरपूर दिला त्याबद्दल आमच्या प्रभागात कामं आम्ही केलेतच फक्त जो सार्व सार्वजनिक जी कामं होती ती कामं कुठंतरी खुंटली गेली आणि नगरसेवकांना विश्वासात घेतलं जात नव्हतं मुळात नगरसेवकांना विश्वासात न घेता कामं झाली त्यामुळे हे नगरसेवक एकत्र येऊन या ठिकाणी नियोजन देतात का हो